वळिवडे किरण पाटील.
वळवडे किरण पाटील आणि ह्यो दरेवाडी बाबासो जाधव. आणि ह्यामध्ये गाडीवर नाना निकम. ओके, हे पण दरेवाडीच आहे. तिकडे मग काय डांबरावरच असेल, डांबरावर. शशी शेठ बेळंकी राजा आणि बेळुंकी राजा आणि ह्यो अं, हा तासगाव फकड्या, अर्जुन पाटील तासगाव फकड्या. गाडीवान सतीश अप्पा. बुलेट श्याम्या आणि संग्रामदादांचा बिलवडीचा. याचं नाव काय बैल बैलाचं? छब्या. गाडीवान पग आहे, गाडीवान शिवादादा आणि नियोजन किंग जयसिंग अप्पा. हा दानोळी सरदार. हा, आणि ह्यो हा
धामणी उदय छब्या.
कुठला?
धामणी छब्या.
धामणी छब्या. गाडीवान
सागर लक्ष्मी.
लक्ष्मण सागर होय. विष्णुपंत चितंग्या आणि बापू खोत सिद्धेवाडी. गाडीवान बापू खोत. उजवीचा होय कुणाचा? जनरल पळणार पण बैल कुठली कुठली?
डावी राजू बानगे.
राजू बानगे.
मंदरी वशा.
हा, मांजरी वशा.
आणि चिंचणी शेठ सोन्या.
चिंचणी शेठ सोन्या होय. गाडीवान तुम्ही गॅस्को दानोळी. हं. शंकरना चिमण्या आणि भोसे बुजार. गाडीवान
गाडीवान संदीप.
हां हां मानकापूर काका, मानकापूर संदीप होय. शिवामाने दानोळी काळ आणि पैशी बैजा उमेजा पैशी बैजा. कुठं आहेत? कुठे गेले उमेजा? कुठे गेले? आता होतात की इथं? हां, इकडं आहे तुम्ही. कारंदवाडी सोन्या आणि डिग्रज जमादार साहेब. आता हे नाव लय दिवसात ना माणसं ऐकणारा.
तुम्ही तिकडेच फिरताय, इकडे येईना.
गाडीवान कोण आहे?
गाडीवाला तर उद्या कोण बसतोय? बंडाबा बसतोय का?
हां हां बेडग शंभू आणि बंडामामा सिद्धेवाडी.
बापूदाजी.
गाडीवान बंडामामा.
नाही नाही इचलकरंजीचा.
डावीचा
डावीचा बंडा.
बंडा
गुरुमोरून केलेले पैरे.
गुरुमोरीने केलेलं पैरा आहे. एक इचलकरंजी आणि एक सांगलीवाडी. हां, बावडा कुठला?
बावडा खोळा बंड्या आणि बावडा मुतूर.
बावडा मत्तूर आणि बावडा खुळं बंड्या. मालक?
मालक स्वतः.
हां हां जनरलला काय? गाडीवान कोण आहे? सोनू होय. हां हां जगवार. डावीचा नाना कुंभारी आणि हे उजवीचा कोळी डॉक्टर.
कोळी डॉक्टर.
गाडीवान अं, शिरगाव आबा. हां, शिरगाव आबा. हा आला व्यवस्थित.